यानंतर बातमी कोपरगावमधून. कोपरगावमध्ये रहिवासी असलेले मिजगुळे दाम्पत्याचा मृत्यू हा झाला होता आणि या मृत्यूचं गूढ आता उकललेलं आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीनंच स्वतःच्या पत्नीची हत्या केली आणि पत्नीची हत्या करून या पतीनं सुद्धा स्वतः आत्महत्या केलेली आहे असं कळतंय. तर मृत्यूआधी पतीनं भिंतीवर काही शेजारच्या 2 ते 3 व्यक्तींची नावं लिहिलेली होती. मयत दाम्पत्याची मुलगी आणि या मुलीने तक्रार केली, त्यावरून पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला.
गायत्री अजय जोशी यांनी त्यांच्या घरामध्ये ज्या भिंतीवरती तिचे वडील यांनी जे नावं लिहिलेली होती, 3 तिघांविरुद्ध तक्रार दिलेली होती त्याच्यामध्ये, तर त्याच्यावरून आपण पोलीस ठाण्याला त्यांनी त्यांच्या वडिलांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून त्यांच्या मुलीने दिलेल्या तक्रारीवरून आपण कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे.